सर्व प्रेक्षकांना नमस्कार. जनसंवाद यूट्यूब चॅनलच्या वतीने आज आपण या ठिकाणी कांदा हे जे शेतकऱ्यांचं उत्पादन आहे, या कांद्याला योग्य भाव मिळावा आणि त्यासाठी अनेक वर्षापासून या ठिकाणी शेतकरी संघर्ष करत आहे, परंतु अजूनही त्यांना त्या ठिकाणी उत्पादन खर्चावर आधारित भाव जो पाहिजे आहे तो त्या ठिकाणी मिळत नाही. तर आपण आज या ठिकाणी गेली अनेक वर्ष शेतीच्या प्रश्नावर जे काम करतात आणि स्वतः शेती कांदा उत्पादक शेतकरी आहे ते असे किरण सानप हे निफाड तालुक्यातील असून यांनी मागच्या वर्षीच्या लोकसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पिंपळगाव या ठिकाणी सभेसाठी आले असताना त्यांच्याही समोर त्यांनी कांद्याच्या भावाबद्दल या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता, परंतु कांद्याच्या प्रश्नावर त्यांना काही तर भावाबद्दल काही न्याय मिळाला नाही. परंतु वरूनही त्यांना त्या ठिकाणी या ठिकाणी न्यायालयाने त्यांना सजा दिली, तरी पण त्यांनी त्यांच्या कामामध्ये पुढे या ठिकाणी थांबले नाहीत, सतत या ठिकाणी ते काम करत आहेत. आज आपण त्यांना या ठिकाणी जे बोलवले आणि त्यांना आपण आज कांदा जे उत्पादन आहे शेतकऱ्यांचं हे नेमकं उत्पादन खर्च किती आहे आणि कांदा तयार होतो त्यासाठी तो किती खर्च येतो याबद्दल आपल्याला ते या या प्रश्नाबद्दल आज आपल्याशी ते चर्चा करणार आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण कांदा या प्रश्नावर या ठिकाणी चर्चा करावी.
नमस्कार, जनसंवादच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. आज प्रभाकरजी धात्रक यांचं जे यूट्यूब चॅनल आहे जनसंवाद, याच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या विषयांवर व्यक्त होत आहे आणि फार सुंदरपणे ते आपलं मत व्यक्त करतात. त्यामुळे आज मला इथे यावंसं वाटलं आणि त्यानिमित्ताने मी आज तुम्हा सर्वांशी संवाद साधतोय. खरं तर कांदा हा प्रश्न फार मोठा आहे, जटिल आहे. गेली अनेक वर्ष तो देशाच्या राजकारणामध्ये त्यांनी उलथापालथ केली. कांद्यामुळे अनेक सरकारं आली आहेत आणि सरकारं गेलीत सुद्धा. त्याच्यामुळे सरकार सुद्धा कांदा प्रश्नावर नेहमी बिचकून असतं असं म्हणायला हरकत नाही. पण हा जो कांदा आहे तो सरकारला रडवतो का, शेतकऱ्यांना का रडवतो, यामागे अनेक कारणं आहेत ज्याच्यासाठी अनेक शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्या आणि त्यांनी त्या माध्यमातून शेतकऱ्यांचा प्रश्न हा सरकारपर्यंत त्यांच्या दरबारात पोहोचवला. पण त्याला आजपर्यंत तोडगा हा पुरेपूर समाधान कधीही निघालेला नाही. हा जो कांदा उत्पादन ते कांदा विक्री या दरम्यान पर एकरी म्हणजे एका एकराला साधारणतः शेतकऱ्याला खर्च किती येतो आणि त्या खर्चानंतर ज्यावेळी त्या कांद्याला मार्केटमध्ये जो रेट दिला जातो, भाव देतो, त्यामुळे ते शेतकऱ्याला त्याचं समाधान मिळतं का, शेतकऱ्याला पुरेसं त्याचं आर्थिकरित्या सक्षम तो होतो का, ते भांडवल पुरेसं आहे का, या सगळ्या गोष्टी तशा गुंतागुंतीच्या आहेत. आणि त्यामुळे त्यासाठीच आज प्रभाकरजी धात्रक आणि आम्ही तुमच्या समोर आलोय जनसंवादच्या माध्यमातून. मला असं वाटतं की कांदा उत्पादन ते कांदा विक्री साधारणतः पाच टप्प्यातनं हा जो हे हा सगळं प्रवास असतो कांद्याचा तो जातो. यामध्ये पहिला आहे तो लागवडीपूर्वीचा खर्च, दुसरा आहे लागवडीनंतरचा खर्च, तिसरा असतो तो काढणीचा खर्च, त्यानंतर असते साठवणूक त्याचा खर्च आणि पुढे तो मार्केटला विक्रीसाठी नेला जातो असा खर्च. या पाच टप्प्यातनं कांदा जातो. मी साधारणतः हा जो काही खर्च आहे तो साधारण एका एकराला जर आपण विचार केला तर तो ऐंशी ते नव्वद हजाराच्या दरम्यान जातोय.
एकरा एक एकराचा खर्च आहे ऐंशी ते नव्वद हजार.
प्रश्न असेल की हा हा ऐंशी ते नव्वद हजार.
ठीक आहे, आपण सर्वसाधारण आपण आता याच्यामध्ये हा जो खर्च आहे आणि शेतकरी जेव्हा आपला कांदा मार्केटमध्ये नेतात तर त्यावेळेस त्याला साधारण किती भाव मिळाला पाहिजे नक्की, की जेणेकरून कांदा हा कांदा हा शेतकऱ्यांना विक्रीसाठी परवडेल म्हणा किंवा त्यांना योग्य भाव मिळेल, अशा पद्धतीनं तो कांदा किती भावानं त्या ठिकाणी विकला गेला पाहिजे असं आपल्याला या ठिकाणी आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
हम्म खरं तर हा व्हिडिओचा शेवटचा भाग असायला हवा की कांद्याचा दर काय असायला हवा, परंतु तरी आम्ही सुरुवातीला त्यावर भाष्य करतो की कमीत कमी जर आपण याचा विचार केला तर दोन हजार ते अडीच हजार रुपये क्विंटल ही मी अवाजवी किंमत सांगण्यापेक्षा एका अशा किमतीवर आलोय की जिथे शेतकऱ्याला तो मार्केटमध्ये न्यायला परवडतो आणि त्याला त्याच्या उत्पादनावर आधारित काहीतरी रक्कम मिळते.
नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं की साधारण दोन हजार ते त्याच्यापेक्षा जास्त समजा पंचवीसशे बावीसशे रुपये इतका भाव त्याला त्या ठिकाणी शेतकऱ्याला जर मिळाला तरच कांदा त्यांना किफायतशीर होतो.
परवडतो, किफायतशीर. येस,
परंतु आज आपण बघतोय की अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना कधी कधी हजार रुपयाच्या आत मिळतो, कधी पंधराशे मिळतो, कधी अडीच हजार पण मिळतो. अशा प्रकारे जे भावामधलं जे व्हेरिएशन आहे ते माझं असं म्हणणं आहे की दोन हजारापेक्षा कमी नसावं, ते दोन हजारच्या पुढचंच असावं, तर तो शेतकरी कांदा त्यांना किफाय किफायतशीर होऊ शकतो. तर याबद्दल आपलं काय मत आहे? तुम्ही याच्याबद्दल काही करणार आहात का?
नाही, एक्झॅक्टली. यात काय होतंय की महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी आत्महत्येचा दर तुम्ही जो बघताय याच्या मागे हीच कारण आहेत. अनेक कारणं दिली जातात, परंतु कर्जबाजारी होण्यामागे शेतमालाला भाव न मिळणं हा मोठा प्रश्न आहे. त्यात नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला किंवा महाराष्ट्राचा तुम्ही विचार केला तर इथून कांदा मोठ्या प्रमाणात उत्पादित केला जातो, तो देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचतो, इथून परदेशात जातो, विक्रीसाठी जातोय. याच्यासाठी आयात निर्यातीची जी धोरणं आहेत ती बऱ्याचदा चुकीची होतात. सरकार ज्यावेळी आपल्याकडे कांद्याचं उत्पादन जास्त होतं त्यावेळी निर्यात कर लावतोय, किंवा ज्यावेळी आपल्याकडे कांद्याला भाव मिळतोय अशी स्थिती असते त्यावेळी सरकार बाहेरून कांदा आयात करतं आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना नफा होण्याऐवजी पुरेसा तोटाच जास्त होतो. आता यात प्रत्येक वेळी जर आपण विचार केला तर हा दोन ते अडीच हजार मी का सांगतो याच्या मागे कारणच असे की एकरी जर साधारण लाखाच्या दरम्यान खर्च येतो आणि ज्यावेळी शेतकऱ्याला पाचशे रुपयांनी कांदा दिला जातो मार्केटमध्ये, पर एकरी साधारणतः दोनशे क्विंटल कांदा शेतकऱ्याचा येतो आणि जर तो पाचशे रुपयाने गेला तर तो शेतकऱ्याचा जेवढा खर्च आहे त्यापेक्षाही कमी पैसे शेतकऱ्याला मिळतात. हजार रुपयाने गेला तर शेतकरी साधारणतः त्याचा खर्च निघतो इथपर्यंत पैसे कमावतो आणि मग शेतकऱ्याला उत्पादनावर आधारित काहीतरी खर्च मिळावा याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात. आणि हा जो सहा महिन्यासाठी कांदा, चार महिन्याची लागवड, त्याला दोन ते तीन महिने साठवणूक करणं, ह्या सगळ्या याच्यातनं शेतकऱ्याला जो पैसा मिळायला पाहिजे तो मिळत नाही आणि म्हणून तो साधारणतः दोन हजारावर जेव्हा जेव्हा जाईल त्यावेळी शेतकरी जेवढी गुंतवणूक करतो तेवढाच पैसा त्याला मिळण्याची शक्यता त्यात निर्माण होते.
नाही, ठीक आहे, हा भाव तर शेतकऱ्यांना दोन हजारापेक्षा भाव पेक्षा भाव मिळाला पाहिजे याबद्दल काही दुमत नसण्याचं कारण नाही. परंतु आपल्याकडे शेतकरी शेतकरी जो माल पिकवतो आणि सर्वसाधारण शहरी भागातला जो ग्राहक आहे त्यांना जेव्हा असं बघायला मिळतं की दोन हजारापेक्षा जास्त भाव जर मिळाला तर असं त्यांना वाटतं खूप महागाई झाली. परिस्थिती तशी नाही आहे की कोणताही व्यवसाय असेल, मग शेती व्यवसाय असेल, तुमचा बाहेरचा कुठलाही व्यवसाय असेल, तर शेवटी आपण जेवढा उत्पादन खर्च करतो त्यावेळी जास्त भाव मिळाला पाहिजे, साहजिक आहे. तर माझं असं म्हणणं आहे की शेती मालाचे अनेक आपण जे पिकं घेतो त्याच्यामधला कांदा हे आपलं नाशिक जिल्ह्यातले प्रमुख पीक आहे आणि ते नगदी पीक आहे. त्याला दोन हजारापेक्षा जास्त भाव त्या ठिकाणी मिळालाच पाहिजे. यासाठी माझं असं म्हणणं आहे की तुमच्यासारख्या लोकांनी कांदा शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे आणि इथून पुढे भविष्यामध्ये याच्या दोन हजारापेक्षा जास्त भाव कसा मिळेल यासाठी तुम्ही लोकांनी या ठिकाणी काम केलं असं मला या ठिकाणी वाटतं. तर आता शेवट आपण याबद्दल काय करणार आहात बुवा? काही करू शकाल का बाबा भविष्यामध्ये?
ते आम्ही वेळोवेळी आपल्याला आंदोलन उभी करावी लागतील, याशिवाय आपल्याकडे दुसरा पर्याय नसतो. सरकारवर दबाव आणावा लागतो, ते तो दबावगट आपल्याकडनं तयार झाला पाहिजे आणि शेतकरी एकजूट झाला तर या लोकसभेला आपण जो दणका दिला त्यांचे साधारणतः अठ्ठेचाळीस पैकी आपण एकतीस सीट विरोधातले निवडून दिलेत आणि सरकारला तो मोठा झटका बसला आणि त्यानंतर सरकार जागं झालं, खडबडून जागं झालं की कांदा प्रश्न हा किती महत्वाचा आहे आणि त्यानंतरच्या सहा महिन्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकार कांद्यावर काम करत राहिलं.
उत्पादन आहे.
म्हणजे ज्यावेळी शेतकरी एकजूट होईल आणि शेतकरी सरकारच्या विरोधात एक मोठा दबावगट निर्माण करेल त्यावेळी सरकारला याची जाग आपोआप येईल. म्हणजे यासाठी सरकारच्या विरोधात वेगवेगळी वेळोवेळी भूमिका ज्या घ्याव्या लागतात त्यावेळी शेतकऱ्यांनी एकजूट असलं पाहिजे. ते होत नाही. बऱ्याचदा शेतकरी हा वेगवेगळ्या गटांमध्ये विभागला गेलाय, वेगवेगळ्या पक्षात विभागला गेलाय, जातींमध्ये, धर्मामध्ये, सगळीकडे विभागलाय. शेतकऱ्यांनी आपली माणुसकीची, शेतकरी ही जात आणि माणुसकी हा धर्म हे जर पाहून शेतकरी यामध्ये एकवटला तर मात्र सरकार गुडघ्यावर टेकेल हे मला सांगावंसं वाटतं, कारण ह्या लोकसभेत तो आपण अनुभव घेतलाय. आणि ह्या सगळ्या याच्यातनं कांदा हाच प्रश्न नाहीये, तुमच्या सोयाबीनचे मूळ प्रश्न आहेत, महाराष्ट्रात अनेक प्रश्न आहेत, पण याच्यावर सरकार उघडपणे आपली भूमिका घेत नाहीये. आता कांद्याच्या भावाबद्दल सरकार नेहमी सांगत असतं, पण आता काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस झाला आणि हजारो लोकांचे शे कांदा हा शेतात राहिला, उघड्या पावसात तो राहिला, आतून त्याच्या खालून पाणी गेलंय, वरतून तो भिजलाय. अशा स्थितीत शेतकऱ्याला एक रुपयाही त्यातनं फायदा झालेला नाही. अशा आसमानी सुलतानी संकटाशी लढणारा हा जगातला एकमेव जर कोणी व्यापारी असेल तर किंवा उत्पादक असेल तर तो शेतकरी आहे. आणि या शेतकऱ्याला त्याच्या तुलनेत मिळत नाही. तुम्ही मागाशी म्हटलात की शहरी भागातली ही जी काही लोक आहेत, मला कधी कधी हसू येतं की ही शहरी भागातली लोक आलीत कुठून, ही शेतकऱ्याच्याच घरातली आहेत, ही त्यांचा बाप शेतकरी आहे.
मुलं आहे सगळे.
हा वीस रुपये किलोने दोन हजार किंवा पंचवीसशे रुपये आपण ज्यावेळी म्हणतो त्यावेळी आपल्याला किलो मागे वीस पंचवीस रुपयाची मागणी करतोय आपण. आपली मागणी आवाजवी नाहीये की दोनशे रुपये किलोने पाहिजे, पाचशे रुपये किलोने पाहिजे. एक पिझ्झा दोनशे रुपयाचा तीनशे रुपयाचा खाणारी लोक वीस रुपये किलोचा कांदा मार्केटमध्ये घ्यायला गेली तर थथयाट करतात. या मीडिया सुद्धा ही प्रकरणं लावून धरतात आणि सांगतात की कांदा महाग झाला, कांद्याने सगळ्यांना रडवलं, मजुरांना खायला मिळत नाही वगैरे वगैरे अफवा पसरायला लागतात. ह्या सगळ्या गोष्टींना आपण कुठेतरी आळा घातला पाहिजे. सगळ्यांनी उघडपणे आपली भूमिका मांडली पाहिजे. मीडियावाल्यांनी योग्य प्रश्न वेगळे मांडले पाहिजेत. कांद्याला भाव जर पाच हजार झाला तर जी मीडिया थयथयाट करते ती मीडिया ज्यावेळी तो पन्नास रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये असा जातोय त्यावेळी मीडिया कुठे दिसत नाही. तर आमच्या भूमिका आम्ही स्वतः मांडल्या पाहिजेत, त्यावेळी मीडिया दखल घेते, सरकार दखल घेतं. आणि आज तरुणांनी, शेतकऱ्यांनी यासाठी पुढे यायला हवं. सरकारला योग्य वेळी आपण त्यांच्या चुकीच्या निर्णयांवर उघडपणे बोलायला हवं. हे जर असं केलं तर मात्र पुढची आपली जी काही दिशा आहे ती बदलून जाईल.
ठीक आहे, आपण आज कांदा या प्रश्नावर या ठिकाणी किरण सानप यांच्यावर आपण चर्चा केली. इथून पुढेही आपण शेतकऱ्यांचे जे काही पिकं आहेत, सोयाबीन असेल, कापूस असेल, अन्य पिकं असतील, त्याच्यावर आपण या ठिकाणी वेगळ्या शेतकऱ्यांना भेटून आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. याचं कारण असं आहे की जी वस्तुस्थिती आहे आज आपल्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वसाधारण सरकारी दरबारी जनतेसमोर जावी या ठिकाणी खरी परिस्थिती, यासाठी आपण आज या ठिकाणी चर्चा करून आणली. मी सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपलं कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवावं व हा हा चॅनल आपण सबस्क्राईब करावा. अशा प्रकारे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. आपण सर्वजण या जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.